जबरी लुटमारीच्या गुन्ह्यातील फरार असलेल्या सराईत गुन्हेगारास घातक अग्निशस्त्रासह अटक. नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणे तसेच सर्व प्रकारच्या अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने व अपर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांच्या आदेशान्वये कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी इगतपुरी तालुक्यातील सराईत गुन्हेगारास ताब्यात घेऊन त्याच्यावर अवैधरित्या शस्त्र बाळगल्याप्रकरणी कारवाई केली आहे. दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथकातील पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश कासार यांना मिळालेल्या गोपनीय बातमीप्रमाणे इगतपुरी तालुक्यातील नांदगाव सदो गावात सराईत गुन्हेगार नामे पुरुषोत्तम उर्फ गग्गा गिरी हा दहशत पसरवण्याच्या उद्देशाने अवैधरित्या देशी बनावटीचे पिस्टल कब्जात बाळगताना दिसून आला असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नांदगाव सदो परिसरात सापळा रचून सराईत गुन्हेगार नामे पुरुषोत्तम संजय गिरी उर्फ गग्गा, वय वीस वर्षे, राहणार नांदगाव सदो, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक या शिताफीने ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता त्याचे कब्जात एक देशी बनावटीचे पिस्टल व एक जिवंत काडतूस मिळून आले. यातील आरोपी हा विन विना परवाना बेकायदेशीररित्या घातक अग्निशस्त्र कब्जात बाळगताना मिळून आला असून त्याच्याविरुद्ध इगतपुरी पोलीस ठाणेस भार भारतीय हत्यार कायदा कलम तीन पा पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी पुरुषोत्तम उर्फ गग्गा हा नुकताच मध्यवर्ती कारागृहातून जामिनावर सुटला असून त्याविरुद्ध इगतपुरी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सहासष्ट दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे चौऱ्याण्णव चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यातील इगतपुरी शहरातील एका दुकानदारास जबरीने मारहाण करून रोख रुपये लूटमार केल्याचे उघडकीस आले होते. या गुन्ह्यासह घोटी व वाडीवरे पोलीस ठाणेकडील चोरी व आर्म ॲक्टचे गुन्ह्यात देखील वरील आरोपी हा फरार होता. त्यास अवैध अग्निशस्त्र बाळगल्याप्रकरणी ताब्यात घेण्यात आले असून इगतपुरी पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास इगतपुरी पोलीस ठाणेकडील अधिकारी व अंमलदार करीत आहे. आरोपी पुरुषोत्तम संजय गिरी उर्फ गग्गा याच्या विरुद्ध दाखल गुन्ह्यांची माहिती. इगतपुरी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर नऊ दोन हजार बावीस भादवी कलम तीनशे दोन तीनशे सात. इगतपुरी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सत्त्याण्णव दोन हजार बावीस भादवी कलम तीनशे सव्वीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास. इगतपुरी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर चौतीस दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे पंच्याण्णव, तीनशे चौऱ्याण्णव चौतीस. इगतपुरी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर अठ्ठ्याण्णव दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे चौऱ्याण्णव चौतीस. इगतपुरी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सहासष्ट दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे चौऱ्याण्णव चौतीस. घोटी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे चार दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी चारशे अकरा. वाडीवरे पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर अठ्ठ्याऐंशी दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे एक्केचाळीस चारशे सत्तावीस आर्म ॲक्ट चार पंचवीस. वाडीवरे पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सहासष्ट दोन हजार बावीस भादवी कलम तीनशे सात तीनशे त्रेपन्न चौतीस.
आगामी कालावधीत अवैधरित्या शस्त्रे बाळगणारे इसमांविरुद्ध वरीलप्रमाणे कारवाई करण्यात येणार असून कोणीही इसम अवैध रि- शस्त्रे बाळगून गुन्हेगारी कर करावयाच्या तसेच दहशत निर्माण करीत असेल तर ना नजीकचे पोलीस ठाणे संपर्क करावा, असे आवाहन ग्रामीण पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस अंमलदार विनोद टिळे, प्रकाश कासार, संदीप झालटे, आबा पिसाळ, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, भाऊसाहेब टिळे यांच्या पथकाने सदर कारवाई केली आहे.